नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रदीप कुमार, चेन्नईत राहतो. माझे वय 26 वर्ष आहे. आत्तापर्यंत करिअरमध्ये मी यशस्वी झालो नव्हतो. मला वारंवार नोकरी बदलावी लागत होती. मी एवढा सक्षम नाही, माझ्यात ते कौशल्य नाही, या गोष्टीचा मला खूप मानसिक ताण होत होता. ह्या क्षेत्रात इतका अनुभव असूनही मला चांगल्या पगाराची नोकरी मिळत नव्हती. 4 महिन्यापूर्वी माझी नोकरी गेली व प्रत्येक आठवड्याच्या शेवटी मी नेमममध्ये सेवा करू लागलो. आनंद सोमा दीक्षेत भाग घेतल्यानंतर व माझ्या नोकरीबद्दल माझ्या प्रार्थना स्पष्टपणे लिहिल्यानंतर मी 11 आठवडे आनंद सोमा दीक्षेत भाग घ्यायचे ठरवले. नेमममध्ये दीक्षेत सतत भाग घेतल्यानंतर माझ्यात बदल झाल्याचे मला जाणवले. मी आनंदी व आत्मविश्वासू व्यक्ती झालो होतो. मी शिकवणींचे आचरण करायला सुरुवात केली होती व जास्त सहजपणे एकाग्र होऊ शकत होतो. नुकतेच मी काही इंटरव्ह्यू दिले तेव्हा मी आधीपेक्षा जास्त सुसज्ज असल्याचे माझ्या लक्षात आले. गेल्या आठवड्यात एका पाठोपाठ एक इंटरव्ह्यू दिल्यानंतर मला क्यू वे टेक्नॉलॉजीजमध्ये 8 लाख रुपये वार्षिक पगाराची नोकरी मिळाली. खरे तर IT सेक्टरमध्ये माझी ही पहिली नोकरी होती. आनंद सोमा दीक्षा दर्शनामुळे माझ्यात जे आंतरिक बदल झाले होते त्यांनीच माझ्या बाह्य जगात ह्या यशाचा मार्ग तयार केला होता हे माझ्या लक्षात आले होते. आनंद सोमा दीक्षेचा स्वर्गीय आशीर्वाद देऊन माझे आयुष्य बदलून मला यश व ऐश्वर्य प्रदान करण्यासाठी श्री परमज्योती कल्कींचा मी खूप आभारी आहे.